हां, झालं.
सगळ्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, आज काल झालेला जो एक नऊ दोन हजार चोवीस या दिवशी जो ढगफुटी सदृश्य जो पाऊस झालेला आहे ना, त्याने असणाऱ्या अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि माझ्या देखील क्षेत्रामध्ये, मी टाकळी अंबड, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी आहे. <clears throat> आमच्या गावातील मुक्काम पोस्ट टाकळी अंबड हे गाव आहे ना, विहा मांडवा सर्कलच्या अंतर्गत येतं. आणि त्या सर्कलमध्ये टाकळी अंबड माझे माझी तीनशे अठ्ठ्याहत्तर बटाय तीन रानुबाई नावाचं क्षेत्र आहे. आणि त्या क्षेत्रामध्ये मी असणारी अडीच एकर कपाशीची लागवड केली, परंतु या पावसाने माझं अत्यंत असं नुकसान झालेलं आहे. आणि या नुकसानीची भरपाई जर ताबडतोब मला सरकारने दिली नाही, मला असो किंवा सगळ्या जेवढे काही स- शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल सर्वांना असणारी <clears throat> Takli अंबडच्या शेतकऱ्यांना, संपूर्ण महाराष्ट्रातील मराठवाड्यातील शेतकऱ्यांना असणारी भरपाई शासनाने द्यायला हवी.
पूर्ण Takli Ambad.
अन्यथा एखादा जर शेतकरी आत्महत्या करून मेला तर त्याला सर्वस्वी जबाबदार शासन असेल.
शासन.
आणि प्रशासनाने देखील काय करावं, कृषी मंत्री, प्रशासन असणारे कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी यांनी सर्वांना ताबडतोब मेसेज द्यावा आणि शेतकऱ्याचे शेतामध्ये येऊन पंचनामे करावेत.
कृषी मंत्री.
अन्यथा एखादा शेतकरी जर विष पिऊन मेला, पुन्हा जर गळफास घेऊन मेला तर याला असणार फक्त फक्त आणि फक्त शासन जबाबदार राहील आणि सगळ्या परिस्थितीला मग शासनाला तोंड द्यावं लागणार, एवढीच एक विनंती.